खरं तर धर्मशास्त्र सांगतं, पतीच्या अगोदर पत्नीनं निघून जाणं हे भाग्याचं जाणं गड्या. पण मंडळी, पतीच्या अगोदर जर पत्नी निघून गेली तर दुःख काय असतं हे त्याच व्यक्तीला माहीत असतं ज्याची पत्नी अर्ध्यावरती निघून जात असते. आमच्या मामांचं दुःख फार मोठं आहे. जगाच्या पाठीवरती कुठलीही गोष्ट हक्काची सांगण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे पत्नी गड्या. म्हणून मी कायम सांगत असतो, माणसानं दोन गोष्टींना जीवनात घेऊन चाललं पाहिजेत. एक आपल्या आईला सोबत घेऊन चाललं पाहिजेत आणि दोन आपल्या पत्नीला सोबत घेऊन चाललं पाहिजेत. आपल्यासाठी आयुष्य समर्पण करणारी आपली आई आहे, पण आपल्यासाठी दुसऱ्याच्या घराचा त्याग करून येणारी आपली पत्नी आहे. आणि ती पत्नी आमच्या मामांच्या जीवनातून खऱ्या अर्थानं आज वर्षापूर्वी या ठिकाणी निघून गेले. दुःख निश्चित त्यांचं मोठं आहे, पण आले देवाजीच्या मना पुढे कोणाचे चाले ना. कमी काळामध्ये मामींना या संपूर्ण परिवाराला पोरकं करून निघून जावं लागलं गड्या. मामांचं दुःख फार मोठं आहे. परिस्थिती पाहिली मी मामी गेल्यानंतर काय झालं, एक दोन वेळा भेट झाली. म्हणून मी कायम सांगत असतो, आपलं हक्काचं एकमेव ठिकाण म्हणजे पत्नी गड्या. पुरुष मंडळीला माझी विनंती गड्या, आपल्याला देवानं जर साधी भोळी पत्नी दिलेली असेल ना गड्या, जगलं पाहिजेत प्रेमानं आपण आयुष्य. कुठंतरी जर तिनं आपल्याला एखादा शब्द बोलला तर आपली माघार असली पाहिजेत. एक लक्षात घ्या, आपल्यासाठी तिनं तिचे मायबाप सोडले आणि ती आपल्या दारात आली म्हणजे ती आपली जबाबदारी आहे. महिला मंडळाला माझी विनंती गड्या, दिला असेल देवानं आपल्याला साधा भोळा पती, नका उलट उत्तर करू नवऱ्याला कधी. महाराज, ज्याचं जातं ना त्याला कळत असतं गेल्यानंतर परिस्थिती काय असते. म्हणून माझी विनंती आहे, नाती जिवंतपणी जपा. मेल्यानंतर तुम्ही किती रडले तर गेलेली व्यक्ती परत कधीच येत नाही. आज या परिवारांतून मामांच्या जीवनातून एक पत्नी गेली यात नवल नाही हो. देवानं काय भाग्यवान असतील आमच्या मामीन आमचे मामा, देवानं एक एक नाही चार चार लेकी दिल्या महाराज. आणि जगाच्या पाठीवरती मुली घरात जन्माला यायलाही तेवढं पूर्वजन्मीचं भाग्य असावं लागतं. चार चार कन्यादानं त्यांनी केले. जगाच्या पाठीवरती सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे कन्यादान आहे. आज संपूर्ण सुखाचं आयुष्य व्यवस्थित चाललेलं असताना कुठंतरी आनंदाचा क्षण त्यांच्या जीवनात आता मौज मजा करण्याचा होता आणि अगदी त्या सुखाला नजर लागली आणि मामींना त्या परिवारातून निघून जावं लागलं. प्रत्येकाच्या घरात देवाला येऊन राहणं शक्य नव्हतं, म्हणून देवानं प्रत्येकाच्या घरात दोन लोक पाठवली गड्या, एक आई आणि दुसरा बाप.
म्हणून त्या मायबापासारख्या असणाऱ्या आईवडिलांची जिवंतपणी सेवा करा. पण आपल्याकडं असं आहे गड्या, उलट आहे. आपण आईवडील गेले की मग रडतो. आईवडील गेल्यानंतर रडू नका, जोपर्यंत जिवंत आहे रडा त्यांच्यासाठी आहे. मायबाप गेल्यानंतर कथा कीर्तन करू नका, जोपर्यंत जिवंत आहे त्यांची सोहळे त्यांच्या डोळ्या देखत करा. मायबाप गेल्यानंतर लोकांना गोडधोड जेवण देऊ नका, जोपर्यंत मायबाप घरात आहे तोपर्यंत त्यांना ते खाऊ घाला. मायबापाच्या आशीर्वादाची ताकद आहे. आज या परिवारातून चार मुलींच्या जीवनामधून आई गेली गड्या. काय असते आई? ऐका, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला डोळा नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, ज्याला आई नाही ना गड्या त्याला विचारा आईची किंमत काय असते. आईशिवाय कसं घर भिकारी असतं, आयुष्य भिकारी होतं गड्या आई गेल्यानंतर. जीवनातून जर कधी बाप गेला ना गड्या, बापाशिवाय घर कसं पोरकं होत असतं, बापाशिवाय आयुष्य कसं अपुरं असतं. हे ज्याचा बाप गेला ना गड्या त्याला विचारा आई बापाचं महत्व काय असतं गड्या. आज या चार मुलींच्या जीवनातून आई गेली, काय असते आई? आई म्हणजे आई असते, गोठ्यातला गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, आणि आई म्हणजे आई असते दादा. लोक विचारतात महाराज जगातला पहिला श्रीमंत कोण? त्यांना मी कायम सांगत असतो, ज्याच्या घरात पांडुरंगासारखा बाप आहे आणि ज्याच्या घरामध्ये रुक्मिणीसारखी आई आहे ना गड्या, तो जगातला पहिला श्रीमंत माणूस. ज्याच्या जीवनातला पांडुरंगासारखा बाप गेला आणि ज्याच्या जीवनातली रुक्मिणीसारखी आई गेली, त्याचं जीवन भिकाऱ्यासारखं झालं महाराज. हा, म्हणून एक करा गड्या, आई वडिलांना जपा. आई वडील गेल्यानंतर रडण्यापेक्षा जिवंतपणी त्यांची सेवा करा. आणि एक सांगू मंडळी, बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं महाराज कीर्तनात आईबाप का सांगावे? अरे जर लोकांना स्वतःच्या आईबापाशी कसं वागायचं हे जर कळलं नाही तर कधी माझ्या तुकोबांचा गाथा कळणार, कधी ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी कळणार? आधी माय बापाला ज्यांना सांभाळलं, ज्याला मायबाप कळले त्याला जग कळलं महाराज. एक करा गड्या, आज अठ्ठावीस युगापासून जो जगाचा मालक पांडुरंग परमात्मा विठेवरती उभा आहे, हा फक्त आईबापाच्या सेवेने पंढरपुरात उभा आहे. म्हणून आई वडिलांची सेवा करा गड्या. जोपर्यंत मायबापे फार आनंद घ्या, एकदा ते गेले तो आनंद मिळत नाही गड्या. विचारा या चार लेकींना, माहेरात जोपर्यंत आई आहे तोपर्यंत रोज येणारा फोन आज वर्षापासून बंद झालाय त्यांचा. काय दुःख आहे फोन बंद झाल्याचं, विचारा त्या लेकींना. इथं बसलेल्या तरुण बांधवांना माझी विनंती गड्या, रोज बाहेर पडल्यानंतर जर बापाचा जर कधी फोन येत असेल ना, एकदा उचला गड्या. एकदा जीवनातून बाप गेला की हजार फोन येतात, पण जो महत्वाचा बापाचा फोन आहे ना तो माझ्यासारख्या हजार जणांना आता येत नाही. ही बाप गेल्याचं दुःख आहे. आमच्या किरण महाराजांच्या जीवनातून वर्षापूर्वी आई गेली. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, अहो कीर्तनकार असू द्या, नाही तर गायक असू द्या, नाही तर वादक असू द्या, ज्याच्या जीवनातून आई बाप गेले तो भिकारी झाला महाराज. म्हणून आज या परिवारातून आईला आई म्हणल्याशिवाय राहू नका आणि बापाला बाप म्हणल्याशिवाय राहू नका. अहो दिवसभर काबाड कष्ट करून संध्याकाळच्या शिदुरीची व्यवस्था, संध्याकाळच्या भोजनाची व्यवस्था करणारा आमचा बाप आहे. आणि दिवसभर काबाड कष्ट करून आपल्या पोरांसाठी किती दमली तरी संध्याकाळची भाकर करणारी आपली आई आहे. म्हणून आईला आई आणि बापाला बाप म्हणत चला गड्या. पण सध्याच्या स्थितीला संतांनी सांगितलं, माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी.
जावे तीर्थासी.
हं? पण लोकांना आईबाप कळते नाही, हे लोकांचं दुर्दैव आहे गड्या. त्या मायबापाला जपा, हो त्या आईबापाला जपा प्रत्येकानं. बाप मा सांगायचंय, एकच वाक्यात सांगून जाईल. इथं बसलेली मंडळी घराच्या बाहेर पडल्यानंतर जर बापाचा फोन येत असेल तर उचला तो फोन. आज आमच्यासारखे हजारो जणे रोज बापाच्या फोनची वाट पाहतात महाराज, पण त्या गेलेल्या बापाचा फोन परत येत नाही. जपा त्या आई बापाला, पांडुरंगासारख्या माय बापाला प्रत्येकानं माय बापाची सेवा करा.